नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान 9 नंबर चॅप्टर गती व गतीचे प्रकार. प्रश्न 1, गतीचा प्रकार ओळखा. अ. पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे. उत्तर वर्तुळाकार नियतकालिक. आ. छताला टांगलेला फिरणारा पंखा. उत्तर आहे आंदोलित वर्तुळाकार. ई. आकाशातून पडणारी उल्का. उत्तर आहे एकरेषीय गती. ई. जमिनीवरून उडवलेले रॉकेट. उत्तर आहे एकरेषीय गती. उ. पाण्यात पोहणारा मासा. उत्तर आहे यादृच्छिक गती. उ. सतारीची छेडलेली तार. उत्तर आहे आंदोलित गती. प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ. इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो एकरेषीय असमान गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्चीबाहेर जोरात फेकल्यास तो नैकरेषीय जमिनीवर येईल. आ. धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती एकरेषीय असते. ई. आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार वर्तुळाकार गतीने उडते. फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती समान वर्तुळाकार, तर मेरीगो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती असमान वर्तुळाकार असते. प्रश्न क्रमांक 3, आमच्यातील वेगळेपण काय? अ. आंदोलित गती व रेषीय गती. उत्तर आहे आंदोलित गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत जात नाहीत आणि रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दर्शवतात. आंदोलित गती दर्शवणारी वस्तू पुन्हा मूळ जागी येते. रेषीय गती दर्शवणारी वस्तू मूळ जागेपासून दूर जाते. आंदोलित गतीमध्ये उदाहरणार्थ घड्याळातील लंबक, शिवण यंत्रातील सुई. आणि रेषीय गतीमध्ये उदाहरण सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. रेषीय गती व यादृच्छिक गती. उत्तर आहे रेषीय गती. ज्या गतीची दिशा एका बिंदूपासून निघून दुसऱ्या बिंदूकडे सरळ दिशेला जाते त्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. यादृच्छिक गती. ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. 2. रेषीय गती दर्शवणाऱ्या वस्तू एका सरळ रेषेतच गती दाखवतात आणि यादृच्छिक गती या गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत कधीच जात नाहीत. रेषीय गतीचे उदाहरण आहे सैनिकांचे संचलन, धावणारी आगगाडी. आणि यादृच्छिक गतीचे उदाहरण आहे फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ.
यादृच्छिक गती व आंदोलित गती. उत्तर आहे यादृच्छिक गती. 1. ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. आंदोलित गती. आंदोलित गतीतल्या वस्तू एका सरळ रेषेत जात नसल्यामुळे त्या मूळ जागी पुन्हा येतात. 2. यादृच्छिक गती. या गतीतल्या वस्तू पुन्हा वस्तू पुन्हा मूळ जागी येते आणि आंदोलित गती दर्शवणारी मूळ जागी कधीच येत नाहीत. यादृच्छिक गतीचे उदाहरण आहे फुलपाखराचे उडणे, फुटबॉलचा खेळ. आंदोलित गतीमध्ये उदाहरण आहे घड्याळातील लंबक, शिवण यंत्रातील सुई. प्रश्न क्रमांक 4. प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. अ. रेषीय गती. उत्तर, ज्यावेळी एखादी वस्तू एकाच दिशेने जाणाऱ्या दिशेने विस्थापित होते त्यावेळी तिला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गती दोन प्रकारच्या असतात. रेषीय एक समान गती. रेषीय एक समान गतीतील वस्तू ठराविक अंतर सारख्याच वेळात पार करतात. उदाहरणार्थ सैनिकांचे संचलन. रेषीय असमान गती. रेषीय असमान गतीत विस्थापित होणाऱ्या वस्तूने पार केलेले अंतर निरनिराळ्या कालावधीत निरनिराळे असते. उदाहरणार्थ घसरगुंडीवरून घसरणारी मुले. आ. आंदोलित गती. उत्तर, आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. आंदोलित गती ही नैकरेषीय गतीच्या प्रकारची आहे. आंदोलनामुळे विस्थापित वस्तू पुन्हा त्याच मूळ ठिकाणी येते. आंदोलित गती जर ठराविक काळातच पूर्ण होत असेल तर ती नियतकालिक गती ठरते. उदाहरणार्थ घड्याळाच्या लंबकाची हालचाल, पक्ष्यांच्या पंखांची होणारी हालचाल, तालवाद्ये वाजवताना त्यांचे कंप होणारे पडदे. ई. वर्तुळाकार गती. उत्तर आहे गतिमान वस्तू वर्तुळाकार मार्गाने फिरत असतील तर त्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. उदाहरणार्थ घरातील पंखे, मिक्सर, मेरी-गो-राऊंड, भोवरा. ई. यादृच्छिक गती. उत्तर आहे ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. या प्रकारच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. उदाहरणार्थ उडणारी फुलपाखरे, पाण्यात पोहणारे मासे. उ. नियतकालिक गती. उत्तर आहे ठराविक वेळेत पुन्हा पुन्हा गतिमान होणाऱ्या वस्तू नियतकालिक गती दर्शवतात. आंदोलित गती आणि वर्तुळाकार गती या दोन्ही ठराविक वेळेत घडत असतील तर त्या नियतकालिक गती होतात. उदाहरणार्थ घड्याळाचा मिनिट काटा 60 मिनिटांत एक फेरी पूर्ण करतो, ही नियतकालिक गती आहे.
प्रश्न क्रमांक 5, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालींमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात? उत्तर आहे, आकाशात उडणारे पक्षी आंदोलित गतीने पंख फडफडवत असतात. बहुतेक पक्षी रेषीय गती दाखवतात. घारीसारखे काही पक्षी वर्तुळाकार गतीत घिरट्या घालताना दिसतात. आ. रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा. उत्तर आहे, सायकल चालवायला सुरू करताना पॅन्डल मारावे लागते. यावेळी वर्तुळाकार गतीत पॅन्डल फिरवावी लागतात. नंतर प्रवासाची दिशा निश्चित करून आपण त्या दिशेने रेषीय गतीत सायकल चालवतो. हे करताना सायकलचे हँडल हवे तिथे वळवता येते. सायकलची चाके वर्तुळाकार गतीमध्ये फिरत असतात. आपण एकाच गतीने सायकल चालवत असलो तर ती रेषीय एकसमान गती होते. जर आपण गती कमी अधिक करीत असलो तर ती रेषीय असमान गती होते. कधी कधी मजा म्हणून आपण त्याच जागी सायकलने फेऱ्या मारत राहतो तेव्हा ती आंदोलित गती होते. प्रश्न क्रमांक 6, खालील कोडे सोडवा. 1. घड्याळातील काट्यांची गती. उत्तर आहे नियतकालिक. 2. झाडावरून पडणाऱ्या फुलांची गती. उत्तर आहे रेषीय. 3. फळांची गोफणीची गती. उत्तर आहे वर्तुळाकार. 4. मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती. उत्तर आहे यादृच्छिक. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.